नम्मा अंबाला स्पर्धा 2023चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे बँगलोर, दुसरा आहे कर्नाटक, तिसरा आहे तेलंगणा आणि चौथा आहे बँगलोर व कर्नाटक. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, बँगलोर व कर्नाटक. रॉच्या प्रमुखपदी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे प्रवीण सूद, दुसरा आहे PM प्रसाद, तिसरा ऑप्शन आहे रवी सिन्हा, चौथा ऑप्शन आहे जनार्दन प्रसाद. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, रवी सिन्हा. जगातील सर्वात मोठा परमाणु रिएक्टर अनुसंधान कोणत्या देशात स्थापन केली जाणार आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे जपान, तिसरा बोलिव्हिया, चौथा आहे UK. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, बोलिव्हिया. राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे सेलेस्ट्रे सावलो, दुसरा ऑप्शन आहे प्रवीण कुमार श्रीवास्तव, तिसरा ऑप्शन आहे न्यायमूर्ती एरपा साई आणि चौथा ऑप्शन आहे परमिंदर चोपडा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, न्यायमूर्ती एरपा साही. भारत आणि कोणत्या देशामध्ये मित्र शक्ती 2023 हा संयुक्त सराव सुरू झाला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे पाकिस्तान, तिसरा ऑप्शन आहे बांगलादेश, चौथा ऑप्शन आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. नुकतीच त्यांचे नवीन पुस्तक welcome to paradise कोणी लॉन्च केले आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा ट्विंकल खन्ना, तिसरा ऑप्शन आहे उमल प्रियंका सिंह, चौथा ऑप्शन आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, ट्विंकल खन्ना.
आर सुब्बालक्ष्मी यांचे निधन झाले, ती कोणत्या क्षेत्राशी होती? क्षेत्रात होती? पहिला ऑप्शन आहे लेखिका, दुसरा दिग्दर्शक, तिसरा अभिनेत्री, चौथा खेळाडू. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, अभिनेत्री. कोणत्या भारतीय खेळाडूला Sport Leader of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे रोहित शर्मा, दुसरा विराट कोहली, तिसरा शुभमन गिल, चौथा आहे मोहम्मद शमी. सो योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, शुभमन गिल. कोणत्या राज्यात संस्कृती उत्सव 2023 आयोजित करण्यात तयारी सुरू आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, उत्तर प्रदेश. भारतीय नौदल दिन कधी साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे 24 डिसेंबर, दुसरा आहे 14 डिसेंबर, तिसरा ऑप्शन आहे 3-4 डिसेंबर आणि चौथा ऑप्शन आहे 9 डिसेंबर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, 4 डिसेंबर. कोणता देश हा समलिंगी विवाह अधिकृतपणे नोंदणी करणारा दक्षिण आशियातील पहिला देश ठरलेला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, नेपाळ.